Shiv Sena आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर महाराष्ट्रात आता निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. येत्या सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभेच्या सहा जागांसाठी मतदान होणार असून त्यासाठी प्रत्येक पक्षाने रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर विधान परिषद निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसला होता. परंतु आता महाविकास आघाडीतील दोन पक्षांमध्ये उभी फूट पडली आहे. ठाकरे आणि पवारांच्या पक्षात पडलेल्या फुटीमुळं राज्यसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं किती नुकसान होणार हे पुढच्या काही मिनिटांमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. राज्यसभेतून निवृत्त होणाऱ्या खासदारांच्या यादीत भाजपचे तीन आणि महाविकास आघाडीच्या तीन खासदारांचा समावेश आहे. महाविकास आघाडीकडून अनिल देसाई, वंदना चव्हाण, कुमार केतकर तर भाजपकडून नारायण राणे, प्रकाश जावडेकर आणि व्ही मुरलीधरन हे खासदार निवृत्त होत आहेत. महाविकास आघाडी एकसंध असताना भाजपला विधान परिषद आणि राज्यसभेच्या निवडणुकीत मोठा फटका बसला होता. अमरावती, नागपूर, पुणे आणि मराठवाड्यातील विधान परिषदांच्या जागेवर भाजपचा पराभव झाला. त्यानंतर जून दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर महाविकास आघाडीच्या एकसंधतेला पहिला तडा गेला. त्यानंतर राष्ट्रवादीतून वेगळं होत अजित पवारांनी वेगळी चूल मांडली. त्यामुळं साहजिकच महाविकास आघाडीला समर्थन देणाऱ्या खासदारांचा आकडा कमी झाला. सध्या महाविकास आघाडीकडे किती आमदार आहेत हे जाणून घेण्यापूर्वी शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे एकत्र असताना महाविकास आघाडीकडे किती आमदार होते हे समजून घ्यावं लागेल. ज्यावेळी महाविकास आघाडीची सत्ता स्थापन झाली त्यावेळी काँग्रेसकडे पंचेचाळीस, शिवसेनेकडे छप्पन्न आणि राष्ट्रवादीकडे चोपन्न आमदार होते. घटक पक्षांच्या आमदारांची संख्या एकत्र केल्यास जून दोन हजार बावीस पूर्वी महाविकास आघाडीकडे एकशे पंचावन्न पेक्षा अधिक आमदार होते. परंतु आता दोन पक्षांमध्ये फूट पडल्याने तब्बल ऐंशी आमदारांनी आघाडीला रामराम ठोकलाय. परिणामी सध्या काँग्रेसकडे पंचेचाळीस, शिवसेना ठाकरे गटाकडे सोळा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे चौदा आमदार उरलेत. आता राज्यसभेचा एक खासदार निवडून आणायचा असेल तर पक्षाकडे किमान बेचाळीस आमदार असणं आवश्यक आहे. पंचेचाळीस आमदार असल्याने काँग्रेसचा एक उमेदवार निवडून येऊ शकतो. परंतु महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आली तरी त्यांचा दुसरा उमेदवार निवडून येणं कठीण आहे. बंडखोरी करून गेलेल्या आमदारांची मतं एकत्र केल्यास महाविकास आघाडीने आजच्या घडीला राज्यसभेवर सहा जागा सहज जिंकल्या असत्या. त्यामुळे आता महाविकास आघाडीचं संख्याबळ कमी झाल्याचा फायदा हा भाजपला होणार आहे. कारण सध्या भाजपकडे एकशे पाच, राष्ट्रवादी दादा गटाकडे अडोतीस आणि शिवसेना शिंदे गटाकडे चाळीस आमदार आहेत. परिणामी भाजप तीन जागावर सहज जिंकू शकतं अशी सध्याची स्थिती आहे. दादा आणि शिंदे गटालाही प्रत्येकी एक उमेदवार जिंकण्याची संधी आहे. घटक पक्षांच्या आमदारांची संख्या एकत्र केल्यास महायुतीकडे दोनशेच्या वर आमदार असल्याचं सध्याचं चित्र आहे. राज्यसभेच्या पाच जागा सध्या सत्ता पक्षाकडेच राहतील असं काहीसं चित्र सध्याचं दिसून येतंय. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र आल्यानंतर भाजप बॅकफूटवर गेल्याचं दिसून आलं होतं. परंतु आता दोन पक्षांमध्ये फूट पडल्याने महाविकास आघाडीचं संख्याबळ कमी झालंय. परिणामी काँग्रेस वगळता अन्य दोन पक्षांना राज्यसभेची एकही जागा जिंकून आणणं कठीण आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.